नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण विरारला आहोत आणि विरार महानगरपालिकेच्या समोर आहोत. आणि आज आपण इकडे आलेलो होतो म्हणजे वसई विरार नगरपालिकेत ज्या शेअर रिक्षा आहेत, RTOनी मंजुरी दिलेली अशा 135 ह्या शेअर रिक्षा आहेत. आणि तिथलं भाडं दर हे लावणं म्हणजे स्टँडला की एका प्रवाशाकडून किती पैसे घ्यायचे ही जबाबदारी तिथं स्टँडला भाडं दर परिपत्रक बॅनर लावणं कायमस्वरूपी हे महापालिकेचं काम असतं. आणि महापालिका अंतर्गत चालणाऱ्या सेवा सक्षम चालाव्यात, किफायतशीर चालाव्यात आणि लोकांना त्याची सेवा व्हावी. आणि RTOने ज्या मान्यता दिलेल्या आहेत शेअर रिक्षाच्या आणि त्यांचं भाडं दरपत्रक म्हणजे प्रति प्रवासी कुठल्या पॉईंटवरून किती घ्यायचे हे फलक हे महापालिकेनं लावायचे असतात. आणि आज आपण वसई विरार महानगरपालिकेला, वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत RTOनी 135 शेअर रिक्षांना मंजुरी दिलेली आहे. त्यांचं भाडं निश्चित झालेलं असतं, प्रति प्रवासी किती घ्यायचं म्हणजे कुठं 10 आहे, कुठं 12 आहे, कुठं 15 आहे, कुठं 25 आहे, हे त्या खांब्यावरती, त्या मंजूर खांब्यावरती ते लावायचे असतात. आणि तसं आपण आज वसई विरार नगरपालिकेच्या आयुक्तांना आपण तसं आता पत्र दिलेलं आहे की इथं तुम्हाला सेवा देण्यासाठी, जनतेला माहिती होण्यासाठी महापालिकेची जबाबदारी आहे की फलक लावायची. आणि हे 135 फलक आहेत, मग ते नालासोपाऱ्यात आहेत, ईस्टला आहेत, वसईला आहेत, विरार वेस्टला आहेत, विरार ईस्टला आहेत. आणि त्या पद्धतीनं आपण आज वसई विरार नगरपालिकेच्या आयुक्तांना तसं पत्र दिलेलं आहे. याद्या बी दिलेल्या आहेत 135 ज्या ज्या मंजूर याद्या आहेत, जे भाडं आहेत. आणि लवकरात लवकर हे वसई विरार नगरपालिकेनं हे फलक लावावेत त्या स्टँडवरती. ज्या RTOनी ज्या फिक्स रिक्षा केलेल्या आहेत, ज्यांना मंजुरी आहे, अधिकृत शेअर रिक्षा खाली 135च इथं चालतात आणि त्यांचे फलक प्रतिप्रवासी किती हे लावा म्हणून आपण वसई विरार महापालिका आयुक्तांना सुद्धा आता पत्र दिलेलं आहे. तसे लवकरात लवकर त्यांनी बोर्ड लावावेत म्हणजे लोकांच्यात स्पष्टता येईल शेअर रिक्षाचं भाडं किती आहे, आपण रिक्षावाल्याला भाडंच नेमकं किती द्यायचं. आणि मग ते हे जर फलक लागले तर जनतेला माहिती पडेल आणि जनता तेवढंच भाडं देईल. हे महापालिकेचं काम आहे, त्यांची जबाबदारी आहे. लवकरात लवकर इथं 135 बॅनर लावा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे, पत्र दिलेलं आहे. लवकरात लवकर हे बोर्ड लागावे ही जनतेची अपेक्षा आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.